संक्रांतीचा हा सण आपल्या स्त्रियांचा पारंपरिक पद्धतीने तो साजरा केला जातो. म्हणजेच भुगी भुगीपासनं संक्रांतीचा सण तर किरकिरपर्यंत चालू असतो. सगळ्यात पहिलं आपण भुगीच्या दिवशी हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या सर्व भाज्या येतात त्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या घेऊन एकत्र त्या भाज्यांची एक मिक्स भाजी केली जाते, त्यालाच भुगी म्हणतात. ज्या भाज्या हिवाळ्यामध्ये येतात त्या सगळ्या भाज्या यामध्ये थोड्या थोड्या करून घ्यायच्या. भुगीच्या भाजीमध्ये ना आवर्जून ओला हरभरा आणि बोंबला वाल जो असतो, अशा मोठ्या शेंगा त्या यामध्ये आवर्जून घ्यायचं. बोरं घ्यायची, गाजर घ्यायचं, शेंगदाणे घ्यायचे, फरसबी घ्यायचं आणि वांगी घ्यायची. ह्या आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या घ्यायच्या आहेत त्या तुम्ही इथे घेऊ शकता. भाज्या व्यवस्थित निवडून स्वच्छ करून पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहे. मसाला बनवण्यासाठी धने, जिरे, बडीशेप आणि पांढरे तीळ. भुगीची आणि संक्रांतीला जोही तुम्ही सण कराल, पांढऱ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे. हे सगळा मसाला आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कोरडा मसाला ना कोरडाच भाजून घ्या, म्हणजे वाटताना तो पटकनी कोरडा असल्यामुळे वाटला जातो. खोबरं चांगलं भाजून घ्या डाग पडेपर्यंत. त्यानंतर ना एक कांदा घेतलेला आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि तेल घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हा मसाला चांगला परतून घ्या, कच्चा ठेवू नका, नाहीतर भाजीची चव जी आहे ती बदलली जाते. मसाला भाजून झालेला आहे. गार झाला की मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा. मसाला वाटताना मसाला एकदम बारीक वाटा. सगळ्यात पहिला कोरडा मसाला वाटा, म्हणजे तो पटकनी बारीक होतो. आणि नंतरनं ओला मसाला म्हणजेच कांदा टोमॅटो जे आपण परतून घेतले ते घाला. थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असा मसाला इथे वाटून घेतलेला आहे. मसाला वाटून झालेला आहे. आता फोडणीसाठी कांदा चिरून घेतलेला आहे. पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची आणि कांदा घालून आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत इथे तुम्ही परतून घ्या आणि त्यानंतर ना मसाले यामध्ये घालून घ्या. हळद, हिंग, लाल तिखट, धने पावडर, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला आहे आणि जो मिक्स मसाला घरगुती असतो तो ए केलेलं वाटण घालायचं आहे. कोथिंबीर आणि एक किंवा दीड चमचे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून घ्या, म्हणजे मसाला आपल्याला परतताना करपणार नाही. झाकण ठेवून पाच सहा मिनटं मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत इथे शिजवून म्हणजेच परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या. भाज्यांचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, ते तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही इथे घेऊ शकता. भाजी घातली, भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आणि पाणी घालून घ्यायचं. आता जर तुम्हाला ती सुकी बनवायची असेल तर पाणी तुम्ही जास्त घालू नका, पण तीच भाजी आपल्याला भाकरीबरोबर आणि भाताबरोबर जर खायची असेल तर पाणी घालून भाजी थोडीशी अशी पातळ करा. उकळी काढून घ्यायची एक भाजीला. उकळी आली की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि दहा पंधरा मिनटामध्ये आपल्याला भाज्या इथे शिजवून घ्यायच्या. बघू शकता दहा पंधरा मिनटानंतरनं छान रश्श्याला कलर आलेला आहे, भाज्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. तर एकदम छान असे आपण ही वाटण करून रस्सा भाजी इथे बनवून घेतली भोगीची. सगळ्या शेवटी एक चमचाभर आपल्याला पांढरे तीळ घालून भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. तर इथे झाली ही अशी भोगीची भाजी बनवून तयार. आता जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर तुम्ही पाणी अगदी थोडं घाला, पण जर अशी तुम्हाला लथपथीत बनवायची असेल तर मात्र पाणी तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे घालू शकता. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भोगीची भाजी बघितलेली. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी.